लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या तपोवन वृक्षतोडीचा मुद्दा हा संपूर्ण राज्यभर गाजलेला असताना आता राष्ट्रीय हरित लवादाने नाशिक महानगरपालिकेला पुन्हा एकदा दणका दिलाय. तपोवन परिसरातील प्रस्तावित वृक्षतोडीला 20 फेब्रुवारीपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोणतीही झाडं तोडू नये असे स्पष्ट निर्देश हरित लवादानं दिले आहेत. नुकत्याच झालेल्या सुनावणीमध्ये संपूर्ण अहवाल सादर करण्याचे आदेश नाशिक महानगरपालिकेला देण्यात आले आहेत, तर वस्तुस्थिती अहवाल तात्काळ सादर करण्याचे देखील आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे पुढील सुनावणीपर्यंत वृक्षतोडीवर बंदी कायम राहणार असून आता महानगरपालिकेच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.